देखील आहेत. बाळासाहेब, काय भावना आहे मराठी बांधवांची?
काय नाही, गोरगरिबांसाठी आता ह्या मोर्चामध्ये सामील होऊन त्यांच्या बरोबर शिवनेरी गडावर जाऊन राहिलोय.
नक्कीच बाळासाहेब बारोटे देखील आता या ठिकाणाहून शिवनेरी या ठिकाणी पोहोचणार आहेत. अनेक मराठा समाज बांधव या ठिकाणी आहेत. सुरेशराव, काय भावना आहे? ही अंतिम टप्प्यातली लढाई समजायची का आता?
आता मुंबईत आपण आरक्षणच मिळवणार आणि जरांगे पाटील साहेब हे आरक्षण मिळूनच का आपल्या अकोल्याला, आपल्या गावाला येणार.
किती किती वेळा लढायचं मराठ्यांनी, किती वेळा आंदोलन करायचे अजून?
आता ही शेवटची लढाई, अंतिम टप्प्यातली लढाई आहे आणि आता आरक्षण भेटणार म्हणजे भेटणारच.
किती वेळा मराठ्यांनी लढा द्यायचा, किती वेळा?
आता ही शेवटची संधी आहे. आपण मुंबईला जाणार, परत येणारच नाही. आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. कुठं पण घुसा, मुंबईत दिसा, एक मराठा लाख मराठा.
कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा. किती वेळा मराठ्यांनी लढेच द्यायच्या आरक्षणासाठी? ही अंतिम टप्प्यातली लढाई समजायची का?
आता तसं परत येणार नाही, आता तसं परत येणारच नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही. एक युवक म्हणून काय सांगशील, आरक्षण जर नाही मिळालं तर काय तोटे आहेत?
आज या ठिकाणी सर्व मराठा समाज आज मुंबईला बहुसंख्य निघालेला आहे. मनोज दादा जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी कुटुंब घुसा मुंबईत दिसा. मराठी समाज आज भरपूर गोष्टींपासून वंचित राहिलेला आहे. शिक्षण, शैक्षणिक गोष्टी असू, सामाजिक गोष्टी असू, भरपूर त्रास सुरू राहिला मराठी समाजाला. त्याच्यासाठी आरक्षणाची भरपूर अत्यंत गरज आहे आणि ते आम्ही आज मिळवणार आणि चाललो मनोज जरांगेला आम्ही समर्थन द्यायला मुंबईला.
अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु आरक्षण अजूनही मिळत नाहीये. नेमकी हे काय समजायचं?
या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 180 मराठा आमदार आहे, पण सगळे गांडो निघालेले आहेत. अनेक सरकारांमध्ये मराठा आमदार असून सुद्धा त्यांनी मराठ्यांसाठी ही आरक्षण दिलं नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी मनोज पाटील जरांगे मुंबईत दिसतील आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. सगळे एक मराठा लाख मराठा मुंबईत आता आरक्षणाशिवाय थांबणार नाही.
नक्कीच या ठिकाणी रवी मालुसकर देखील या ठिकाणी आहेत. रवी, काय भावना आहे? मराठी बांधव सातत्याने लढाच देत बसायचं का? किती दिवस लढ द्यायची? अंतिम टप्प्यातली लढाई समजायची?
हो, ही 100% अंतिम टप्प्याचीच लढाई आहे आणि 100% मराठ्यांना आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही, हे माझ्यासारख्याचं प्रामाणिक मत आहे. 100% आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. त्यासाठी जरांगे पाटलांचं हे आंदोलन अतिशय निस्वार्थी आणि एवढं प्रामाणिक चाललंय, म्हणून तर खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र मराठ्यांचा पेटून उठलेला दिसतोय आम्हाला.
नक्कीच या ठिकाणी जो काही मराठा बांधव आहे, त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहे MH मराठीच्या माध्यमातून, या सर्व ज्या काही प्रतिक्रिया आहे या संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणाहून प्रेक्षक वर्ग या ठिकाणी बघतोय. मराठा बांधव जो काही प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे, आरक्षण मिळालं पाहिजे. अनेक सरकार आली, अनेक सरकार या बदल पण झाला, परंतु आतापर्यंत जे काही हक्काचं आरक्षण आहे ते अजूनही काही मिळालं नाही. आम्ही देखील या ठिकाणी, आम्ही काय भावना आहे मराठी बांधवांच्या युवकांच्या मनामध्ये?
नक्कीच सध्याचा जो जनसमुदाय बघता मनोजदादा जरांगे पाटलांनी जे सध्याचा आंदोलनाचा आणि सरकारला जो इशारा दिला आहे त्या पार्श्वभूमीवर असंख्य महाराष्ट्रामधले सर्व मराठी बांधव आत्ताच्या पिढीचे नाही, जे येणारी भविष्यात जी आपली पिढी आहे त्या पिढीचं कल्याण हो, त्यांना आरक्षणाच्या मार्फत त्यांच्या शिक्षणामध्ये सवलत भेटो का जॉबमध्ये सवलत भेटो, या दृष्टिकोनातून मनोज दादा जरांगेंनी जो हाक दिलेली आहे, अभी नाही तो कभी नाही, या भावनेने आज असंख्य मराठे लाखोच्या संख्येने मुंबईकडे रवाना होत आहे. त्याच्यामध्ये अकोला तालुक्यातून आम्ही सुद्धा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी सामील होणार आहे आणि मनोज दादा जरांगे पाटलांना आमचा पूर्णपणे पाठिंबा दर्शवला आहे. तुम्ही बघू शकतात की उत्स्फूर्त पद्धतीने युवक सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि अशा पद्धतीने जर यावेळेस जर मराठ्यांनी माघार घेतली तर परत सरकारला म्हणजे सरकार याचं गांभीर्य घेणार नाही, म्हणून या भावनेने आज आम्ही मुंबईकडे रवाना होत आहे.
नक्कीच या ठिकाणी अनेक जो काही मराठा बांधव आहे तो देखील या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करतोय. मुकुंदा भोर माझ्यासोबत आहे. मुकुंदा, गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मराठा बांधव लढा देतोय. मनोज जरांगे दादा जे काय आहेत मराठ्यांसाठी रात्रंदिवस ते त्या ठिकाणी कष्ट घेत आहेत, उपोषण करतायत, स्वतःच्या तब्येतीची देखील ते काळजी घेत नाही. आलो तर तुझा नाही तर तो त्यांचा जो काही डायलॉग आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावरती घेत आहे. मुकुंदा, काय प्रतिक्रिया आहे?
मनोज दादा जरांगेंनी ज्या पद्धतीने सांगितलंय की आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, आणि त्याच भावनेने आज सगळा मराठा समाज हा त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जातोय आणि सरकारची खऱ्या अर्थानं फाटली असं म्हणायला काही हरकत नाही. वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन थांबवायचा प्रयत्न सरकार करतंय, परंतु आता मराठ्यांची पोरं अजिबात थांबणार नाही. आम्ही सुद्धा अकोल्यातून आपला सगळा बाजार, सगळा किराणा घेऊन जातोय. आता होईल ते होईल, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सुद्धा मुंबई आता सोडणार नाही. जे मनोज दादांचं होईल तेच आमचं होईल या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी मुंबईकडे निघालोय. आता माघार नाही. आणि आता ही जी काही शक्ती मराठ्यांच्या विरोधात काम करते त्यांना हा जाहीर इशारा आहे, आता थांबून घ्या, नाहीतर आता मराठ्याचे पोरं याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ नायकोड आहेत. राजाभाऊ, मराठा बांधव आता मुंबईच्या दिशेने निघाला. किती वेळा उपोषण करायचे, किती आंदोलन करायचे, अजूनही आरक्षण मिळत नाही.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईवरून हा मोर्चा हटणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भवानी, जय शिवाजी.
नक्कीच ज्या काही प्रतिक्रिया आहे प्रत्येकाच्या, ज्या काही प्रतिक्रिया आहे प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ह्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्यांच्या त्या भावना देखील आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. जे काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे गेल्या सातत्याने सांगताय का आम्ही आमचं सरकार आलं तर आम्ही आरक्षण देऊ. जो येतोय तो शब्द देऊन जातोय, परंतु आतापर्यंत आरक्षण मिळालं देखील नाही. या ठिकाणी मारुती मेंगाळ देखील या ठिकाणी.
मराठा बांधवांच्या ज्या काही भावना आहेत तीव्र आहेत, परंतु अजूनही आरक्षण मिळत नाही. किती लढे मराठ्यांनी द्यायचे?
महाराष्ट्रामध्ये जसा इतर समाज मागासलेला आहे, गरीब आहे, तसं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये देखील सुद्धा अनेक लोक आपल्याला गरीब बघायला मिळतात आणि म्हणून मराठा समाजातील जे काही गरीब बांधव आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं देखील सुद्धा भविष्य चांगलं झालं पाहिजे म्हणून त्यांना आरक्षणाची गरज आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्षांपासून शांततेत अशा प्रकारचे मोर्चे निघताय. महाराष्ट्र शासनानं आमच्या मराठा बांधवांना आरक्षण द्यावं अशा प्रकारची आमची सर्वांची मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य दिव्य असे जे काही रॅली आहे हे आता अकोले शहरातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळते. जो काही मराठा बांधव आहे तो देखील या ठिकाणाहून आता अकोले शहरामध्ये या ठिकाणी दाखल झालेला आहे. बस स्थानकाच्या परिसरामध्ये ही भव्य दिव्य अशी रॅली या ठिकाणी आता पोहोचलेली आहे. जो काही भावना आहे, जो काही उत्साह आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काय सांगाल, मराठा बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहे, किती वेळा हे लढे द्यायचे?
आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आज हा आमचा मोर्चा निघालेला आहे. अकोले तालुका समाज सकल मराठाच्या समाजाच्या वतीने अकोले तालुक्यातून भव्य अशी रॅली या ठिकाणी मोर्चाला समर्थन देण्यासाठी निघालेली आहे. आज नाही तर कधीच नाही याप्रमाणे आज आमचा लढा हा चालू आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही. धन्यवाद.
नक्कीच ज्या काही भावना आहे, ज्या काही प्रतिक्रिया आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवनेरी किल्ल्यावरती हे जे काही मराठा बांधव आहे त्या ठिकाणी.